तुम्ही या ना इथं. ताई बसा.
हे घे.
थांबा आधी ते घेऊ द्या.
साहेब, तुम्ही जा, आम्हाला तुम्हाला लई यालपट मारायला लावलं साहेब. नाही, आम्हाला खेद वाटतोय साहेब.
कामच नाही आमचं.
नाही हो, नाही, हे काम नाही ना तुमच्याकडे, दुसरी लय काम आहे तो. हे म्हणजे आता आम्हालाच लाज वाटते का बाई हे करून चुकीचं झालं.
लावा. ते कुठे आहे? हा.
ते काय आणलंय? ते बनवलंय, बनवलंय हो.
थांबा, थांबा, थांबा. ते ग्लासमध्ये टाकाय इलेक्ट्रॉन.
ते आणि थोडं, नाही नाही, थोडं थोडं घ्यायचं ते.
तुझ्या हाताने पाह.
हेच आयुष्यभर आम्हाला पुरणार आहेत साहेब.
नाही, ते तर आहेच.
आपलं दप्तरी.
टाळ्या वाजवा. शेतकरी संघटनेचा विजय असो. द्या ना घोषणा, द्या ना अजून.
शेतकरी संघटनेचा
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. निवृत्ती दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निवृत्ती दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एवढं प्यायचे का रे?
नाही नाही, लगेच नका एकदम.
उभे राहा, नमस्कार करा सगळ्यांना.
नाही, थांबा ना. बसूनच करू द्या.
आज पिंपळ
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.